नमस्कार कृषी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे अत्यंत महत्त्वाची बातमी आणि आनंदाची बातमी. पीक विम्याची सातशे पाच कोटींची अग्रिम भरपाई मंजूर, या तीन जिल्ह्यांना मोठा दिलासा. राज्यात यंदा चार जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देण्यासाठी संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढल्या होत्या. त्यापैकी एका जिल्ह्यात कंपनीने अधिसूचना फेटाळत अग्रिम भरपाई देण्यास नकार दिला, तर तीन जिल्ह्यांमध्ये अग्रिम भरपाई मिळणार आहे. हे तीन जिल्हे म्हणजेच नांदेड, परभणी आणि हिंगोली. या तीन जिल्ह्यांमधील अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे पाच कोटी रुपयांची अग्रिम भरपाई मिळणार आहे. तीन जिल्ह्यांमध्ये अग्रिम भरपाई देण्यासाठी कंपन्या तयार झाल्या आहेत. परभणी जिल्ह्यात सर्वाधिक दोनशे शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांची अग्रिम भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे चोपन्न कोटी एकोणसाठ लाख रुपये अग्रिम भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तसेच हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख रुपये अग्रिम भरपाई मंजूर करण्यात आली आहे. असे तीन जिल्ह्यांमध्ये एकूण सातशे पाच कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये भरपाई मिळणार आहे, तर अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे. राज्य सरकार आपला हिस्सा दोन दिवसांमध्ये देणार असे कृषी विभागाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबींअंतर्गत भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. यंदा चार जिल्ह्यांमध्ये अग्रिम भरपाई देण्याच्या अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांनी काढल्या होत्या. यात यवतमाळ, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. यापैकी यवतमाळ जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देण्यास कंपनीने नकार दिला, म्हणजेच अधिसूचना फेटाळली. तर नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम भरपाई मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील अग्रिम भरपाईचा विषय आता अपिलात निकाली निघेल. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबींअंतर्गत अग्रिम भरपाई मिळते. हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत म्हणजेच पूर, पावसातील खंड दुष्काळ आदी संकटांमुळे पिकाचे नुकसान झाले आणि अपेक्षित उत्पादन गेल्या सात वर्षाच्या सरासरी उत्पादनाच्या पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त घट अपेक्षित असेल तर अग्रिम भरपाई मिळते. जिल्हाधिकाऱ्यांनी तशा अधिसूचना काढाव्या लागतात. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या प्रमाणात पंचवीस टक्के मर्यादेपर्यंत आगाऊ रक्कम देण्यात येते, म्हणजेच पंचवीस टक्के अग्रिम भरपाई मिळते. राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा पहिला हप्ता या विमा कंपन्यांना दिला नाही. त्यामुळे नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम भरपाई मिळाली नाही. पण राज्य सरकार दोन दिवसात आपला सातशे कोटींचा पहिला हप्ता दोन दिवसांत विमा कंपन्यांना देईल, असे कृषी विभागाने सांगितले आहे. राज्य सरकारने हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात विमा भरपाई जमा होईल. तर ही होती आजची आपली माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.